विरारमध्ये 7 महिन्याचे बाळ 21 मजल्यावरून खाली पडून मृत्यू झाला आहे. बुधवारी दुपारी विरारच्या बोळींज येथील जॉय विला परिसरातील दुर्घटना घडली. बाळाची आई खिडकी बंद करत असताना तिचा तोल गेला आणि तिच्या खांद्यावरून बाळ खाली पडला. विरार पश्चिमेच्या बोळींज येथे जॉय विला नावाचे निवासी संकुल आहे. या संकुलाला पिनेकल नावाचे इमारत आहे. या इमारतीत 21 मजल्यावरून 2104 सदनिका विकी सदाने आणि पूजा सदाने दाम्पत्य राहतात. त्यांना 7 महिन्याचे बाळ होते. बुधवारी दुपारी 3:15च्या सुमारास पूजा सदाने हे बाळाला खांद्यावर घेऊन खिडकी बंद करण्यासाठी गेले होते. मात्र खिडकीजवळ पाणी पडलेले त्यांचे पाय घसरले आणि त्यांचा तोल गेला. त्यामुळे त्यांच्या खांद्यावर असलेला बाळ 21 मजल्यावरून खाली पडला. या दुर्घटनेत बाळाचा जागेत मृत्यू झाला आहे. विशेष म्हणजे सदाने दाम्पत्यांना 7 वर्षांनंतर बाळ झाला होता. मंगळवारी बाळाला 7 महिने पूर्ण झाले होते. बुधवारी विक्की सदाने नेहमीप्रमाणे कामावर गेले होते. बा बघण्यासाठी काही नातेवाईक घरात आले होते. इतर नातेवाईक घरात होते. महिला खिडकी बंद करताना तिचा तोल गेला आणि खांद्यावरचा बाळ खाली पडले, अशी माहिती बोळींज पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रकाश कावले यांनी दिली आहे. या खिडकीला पूर्णपणे जाळी नव्हती. सध्या या प्रकरणी आम्ही तपास सुरू आहे, असे त्यांनी सांगितले. या प्रकरणाची बोळींज पोलीस ठाण्यात अपमृत्यूचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. Bureau report, news junction TV, Virar.